पनवेल तालुक्यात कायदे आणि नियमांचे सर्रास उल्लंघन करून सक्रिय ग्रामविकास अधिकारी श्री नंदकिशोर भगत यांनी वैध परवानग्या न घेता शिरढोण येथे नाखवा नावानी ढाबा बांधला आहे. कायद्याची आणि आस्थापनेची माहिती असूनही श्री भगत यांनी केवळ ग्रामपंचायतीच्या परवानगीवर अवलंबून राहून योग्य अधिकृतेशिवाय बांधकाम सुरू केलंय, ते निरुपयोगी आणि अवैध आहे. अजून चिंतेची बाब म्हणजे श्री भगत यांचा ढाबा आवश्यक दारू परवाना आणि परमिट रूम लायसन्सशिवाय चालतो, तरीही आवारात दारू दिली जाते आणि सेवन केलं जातं. उत्पादन शुल्क विभाग कुठे आहे? एफडीए कुठे आहे? नैना कुठे आहे? पोलीस कुठे आहेत? या सर्वांपासून नंदकिशोर भगत यांना सूट दिली आहे का? असं चिंताजनक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे असा प्रश्न पडतोय की सरकारी कर्मचारी कायदे आणि नियमांना इतक्या सहजपणे टाळू शकतात का? नैना आणि इतर अधिकारी नेहमीच गरिबांना टार्गेट करतात असं का दिसतं? तर नंदकिशोर भगत यांच्यासारख्या व्यक्तींवर नियंत्रण का ठेवलं जात नाही? नैना आणि इतर अधिकाऱ्यांनी कारवाई करून सर्व नागरिकांसाठी समानतेनं कायदा राखण्याची वेळ आली आहे. याबाबत नाखवा ढाबाचे भगत यांच्याशी बोलणं केलं असता आम्ही कागदपत्रे घेतली असून दारू परवाना मिळण्यासाठी फाईल पाठवली आहे असं त्यांनी सांगितलंय. मात्र कोणतेही योग्य परवानग्या त्यांनी पाठवल्या नाहीत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.